कर्जत तालुक्यातल्या पळसदरी ग्रामपंचायत हद्दीतल्या वर्णे, तिघर आणि नांगुर्ले या तीन गावांची ग्रामदेवता मानली जाणारी वरणाई माता सध्या भाविकांच्या श्रद्धास्थानाचं केंद्र बनली आहे. मंदिराच्या पाठीमागील डोंगरात प्राचीन लेण्या तसंच दगडातून कोरलेली पाण्याची टाके आजही पाहायला मिळतात. या टाक्यांमध्ये वर्षभर पाणी राहतं. यावरून पांडवांनी भ्रमंती काळात इथे वास्तव्य केलं असावं असा समज परिसरात प्रचलित आहे. वरणाई माता नवसाला पावणारी म्हणून भाविकांमध्ये प्रसिद्ध आहे. श्रद्धाळू भक्त आपली इच्छा व्यक्त करून देवीसमोर गाऱ्हाणं मांडतात आणि त्यांच्या मागण्या पूर्ण होतात असा विश्वास आहे. सध्या मंदिर जीर्ण झालं असून परिसरातील भक्त नवं मंदिर उभारण्याचा प्रयत्न करतात. तसंच मंदिराकडे जाणाऱ्या सुसज्ज रस्त्याची उपलब्धता करणं हे भाविकांपुढे आव्हान आहे. सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं हे मंदिर निसर्ग सौंदर्याने नटलेलं आहे. पावसाळ्यात इथे डोंगरातून ओघळणारे धबधबे आणि वाऱ्याचे झरे पर्यटकांना आकर्षित करतात, तर उन्हाळ्यात इथे लोक दर्शनासाठी आणि निसर्गाचा आनंद घेण्यासाठी येत असतात.
हे जे देवस्थान तुम्ही पाहताय ते आमचं तिन्ही गावचे ग्रामदेवता आहे. वरणाई देवी म्हणून प्रसिद्ध नावाने देवी आहे. वर्णे, नांगुर्ले, तिगर असा तिन्ही गावा मिळून या देवीची सेवा केली जाते. आणि देवीबद्दल सांगायचं झालं तर देवीचं जे देवस्थान आहे ते खूप प्राचीन आहे, पांडवकालीन देवी आहे, निसर्गाच्या सानिध्यात वसलेली आहे. तुम्ही बघू शकता पाठीमागे डोंगर झाडी आहे आणि अशा डोंगराळ भागात एवढं प्रसिद्ध देवस्थान आहे. आणि त्या देवीबद्दल खूप जुनी देवी असल्यामुळं तिची प्राचीनकालीन तिची माहिती अशी कोणी सांगू शकत नाही, परंतु आम्ही आमच्या वाडवडिलांपासून जी माहिती मिळाली ती तुमच्यावर सादर करतो. ही प्राचीन देवस्थान आहे, ग्रामदेवता आहे आणि नवसाला पावणारी देवी आहे, जागृत देवस्थान आहे. या देवीच्या दर्शनासाठी तिन्ही गावचे आमचे भाविक तसेच कर्जत तालुक्यातून आउट ऑफ कर्जत म्हटलं तर लोणावळा, खोपोली, भरपूर लांबून लांबून फार मुंबई, ठाणा, बदलापूरपासून लोक इथे दर्शनाला येतात. आणि सर्वांच्या तोंडून आम्ही नवसाला पावली म्हणून असं ऐकतो, म्हणून ही नवसाला पावणारी प्रसिद्ध देवी आमची वरणाई देवी म्हणून आहे. तरी तुम्ही कधी येऊन सर्व भाविकांना इथं दर्शनाची मुभा आहे, कुठल्याही प्रकारची बंदी नाही आहे आणि प्रत्यक्ष स्वतः हाताने दर्शन घडतं, हाताने सेवा घडते. खूप प्राचीन आहे, मी तुम्हाला आत्ता सांगितलं, पांडवकालीन आहे. ज्या कालापासून आहे त्या कालाची म्हणजे आपण सांगू शकत नाही ना की आपल्या आजोबा पंजोबाच्या पण आधीपासूनची देवी आहे. त्याच्यामुळं तिचा प्रत्यक्षात असं सांगू शकत नाही की ती ह्या सणापासून आहे त्या सणापासून आहे. ती खूप जुनी आहे, प्राचीनकालीन आहे, पांडवकालीन आहे. पाठीमागे पांडवांच्या लेण्या आहेत, त्या लेण्यांच्या टायमातच देवीचं स्थान निर्माण झालेलं आहे. पांडवांची घरं आहेत, लेण्या आहेत, टाका आहे मोठा, 9 टाका अशी आमचे टाक्याची घरं आहेत, तिथे ती देवीचं स्थान झालेलं आहे. तेव्हापासून मंदिर आहे, फक्त मंदिराचं जीर्णोद्धार चालू आहे. आता हे दुसरं मंदिर आहे आमचं, साधं बांधलेलं आहे. आणि देवी जुनी आहे. आणि देवीच्याबद्दल सांगत झाला, येण्यासाठी जो रस्ता किंवा देवी कुठं स्थान कुठे सांगायचं झालं तर हे रायगड जिल्ह्यात कर्जत तालुक्यामध्ये वर्णे म्हणून गाव आहे. त्या वर्णे गावाच्या पाठीमागे कल्पतरूचा एक मोठा प्रोजेक्ट चालू आहे. त्या प्रोजेक्टमधून रस्ता आहे डायरेक्ट मंदिरामध्ये येण्यासाठी. आणि कर्जतवरून पळसदरी मार्गे असा एक रोड जातो खोपोलीसाठी, त्या रोडमधून कल्पतरू साईटच्या तिथून आतमध्ये रोड आहे, त्या रोडवरून डायरेक्ट मंदिरापर्यंत रोडची सेवा आहे येण्यासाठी.
नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर सध्या वरणाई मातेच्या उत्सवात परिसरातील गावकऱ्यांसह दूरदूरच्या भाविकांची मोठी गर्दी होते. श्रद्धा, इतिहास आणि निसर्ग यांचा संगम असलेलं हे मंदिर कर्जत तालुक्यातील एक महत्त्वाचं धार्मिक पर्यटन स्थळ ठरत आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.